Solapur महानगरपालिकेचं काही दिवसात आता निवडणूक आहे. काय वाटतं तुम्हाला, सोलापूरचा महापौर कोणत्या पक्षाचा असेल?
भाजप पक्षाचा असेल.
अच्छा, भाजपच कशाला?
भाजप आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे.
बरं.
भाजप हा पक्ष असा आहे की गोरगरिबाला घेऊन चालणारा पक्ष आहे, त्यामुळं भाजपच येणार.
बरं, कोणती कामं केलेत मग भाजपने?
रस्ते केले, ड्रेनेज केलेत. अगोदर नळाला पाणी येत नव्हतं, आता पाणी भरपूर प्रमाणात येते. आणि सुविधा नव्हत्या कुठल्याच गोष्टीच्या, लाईट सारखं सारखं जात होती.
बरं.
आता सगळ्या सुविधा भरपूर प्रमाणात झाल्यात.
अच्छा.
अगोदर हे गाव म्हणजे शेळगी हा भाग खेडगाव असल्यासारखं वाटत होतं, पण आता नाही, आता शहरात प्रवेश झालेला आहे. आणि दवाखान्याचा सहित विकास केला आहे त्याने. अगोदर छोटा दवाखाना होता, आता मोठा दवाखाना केले त्याने.
भारतीय जनता पार्टीचे काम झाले ना त्यांचे.
कोणती कामं?
रोडचे झाले तर गटरी झाले तर अजून कचरा उचलायचा झाला आहे.
बरं.
आमच्या एरियाला तर एकदम स्वच्छता आहे.
बरं.
मग त्यासाठी त्यांनीच पाहायला पाहिजे, परत सुधारणी होईल ना परत.
अजून काय सुधारणा अपेक्षित?
अजून हेच पाण्याचं जरा आहे ते प्रॉब्लेम मिटन.
बरं.
7 दिवसाला ते येत आहे, परत 4-5 दिवसाला केलं तर बी बरं आहे.
बरं. मग हे कोण करेल कामं तुमची?
हे भाजपचे करतील.
थोड्याच दिवसात Solapur महानगरपालिकेची निवडणूक आहे, तर काय वाटतं तुम्हाला, काय चित्र आहे?
आणि BJP सरकार येईल असं वाटतं. BJPचा समजा काम होतं आहे, समजे रस्ते ही ड्रेनेज लाईन समजा झालेलं आहे आणि समजे पार्टी चांगली आहे ती, म्हणून BJPचं सरकार येईल असं ही आहे गॅरंटी. आणि आम्ही BJPलाच मतदान करणार. कामं करते सरकार, हां, काम चांगलं आहे BJPचं.
कोणतं काम?
रस्ते, ड्रेनेज लाईन समजा आमच्या गावाला लाईटी बिटी समजा झालेलं आहे, म्हणून BJPचं मतदान आम्ही करणार.
आता BJP म्हणताय तुम्ही, वर तुम्हाला यातलं कोणाचं नेतृत्व आवडतंय चांगलं काम?
मोदी सरकार.
मोदीच कशाला?
हां, मोदी समजा कामं केले ना चांगले, म्हणून मोदी सरकार आवडतं आहे. हां, मोदी म्हणा, देवेंद्र फडणवीस म्हणा, हे कामं करणारे माणसं आहेत ते, म्हणून ही आहे. आता 60 वर्ष काँग्रेसचं राज्य होतं, काय केलं काँग्रेसनं? सोलापुरात काय केलं? काय बी सुधारणा नाही. सोलापूरला बी होतं की सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री होता, काय केलं सोलापूरला? कायच नाही. जी मिला होते ती बंद पडल्या. सोलापूरचं समजा ही झालेलं आहे, म्हणून आता BJP सरकार आहे. आता ते RT पार आहे म्हणते ती ती मंजूर व्हायले, समजे कामं लागणार लोकांना, म्हणून BJP सरकार ही आहे.
वरून
मेन आता रस्ते झाले, रोड झाले, समधीकडे डांबरीकरण, मोठे मोठे रोड झाले. 2-3 तास लागायचं ती तासात 2 तासात माणूस पोचायला आता. हां, समजा हे झालेलं आहे, म्हणून BJPचं ही आहे.
आम्हाला BJPचं पाहिजे, म्हणजे ते काम करतात ते विचारल्यावर कामाला. आणि ह्यांनी सांगितले तरी बी भाजपचे ह्याचे काय काँग्रेसचे वगैरे येत नाहीत कामावर, जे जल्दी येऊन काम करून घ्यावं असं हे त्यांचं अपेक्षा नसतं आहे, त्याच्यामुळं असं.
अच्छा, भाजपा मग कोणतं काम केलं?
भाजपचे हे सगळे ते त्यांनीच हे रोड वगैरे सगळे का जे काय केले, नळ घेतलेले, रोड तयार केले, त्यांच्यामुळंच झालेलं आहे. इथं कोण साधा चालायला येत नव्हतं, एवढं एवढं चिखल राहत होतं. मी मलाच विचारू नका, दुसऱ्याला सुद्धा विचारत हेच सांगतील तुम्हाला.
लहान लेकराला सांगितलं तर विचारलं तर ते सांगणार.
ते BJPमुळे ನಮಗೆಲ್ಲ ಸವಾಯಿ ಆಗ್ಯದ. ಹುಡುಗರು ಸಾಲಿದು ಅದ್ರದ್ದು ಎಲ್ಲನೇ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಅವ್ರು. ಕಾರ್ಬಾರಿ ಅವರು ಬಂದು ರೋಡ, ಲೈಟ, ಡ್ರೈನೇಜ್ ಏನಾರು ನಮ್ಮ ತಕರಾರು ಇತ್ತಂದ್ರೆ ಲಗೆ ಲಗೆ ಬಂದು ಬಂದ್ ಮಾಡಿ ಅವ್ರ ಮನೆ.
BJPचे ना रोडचं केलं आहेत, लाईटचं आहे, पाण्याचं कधी आम्हाला प्रॉब्लेम नाही, सगळं व्यवस्थित आहे आमचं.
आम्हाला तर वाटते की BJP येईल, कारण त्यांनी आतापर्यंत आमच्या वार्डात भरपूर कामं केली आहेत. रस्त्याचे म्हणा, लाईट, पाण्याची सुविधा केलेली आहे. रस्ते खूप खराब होते, सगळ्या भागात आता रस्ते झालेले आहेत.
आम्हाला भाजपची सत्ताच पाहिजे अजून एकदा, कारण आमच्या म्हणजे Solapur भागामध्ये रोडचं काम झालेलं आहे, ड्रेनेज लाईन झालेलं आहे, परत लाईटीचे कामं झालेले आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय झालेली आहे. तसं म्हणजे सांगायला येणार नाही इतके कामं भरपूर झालेले आहेत आमचे, त्याच्यामुळं आम्हाला भाजपची सत्ता पाहिजे.
आता भाजपामध्ये केंद्रात मोदी सरकार आहे आणि राज्यात फडणवीस सरकार आहे, तर काय काम करतात ते, कशा पद्धतीचं करतात, काय वाटतं?
त्यांचं काम चांगलंच आहे, म्हणजे अजून पण म्हणजे आम्हाला भरपूर त्यांची कामं असे छान वाटते, सगळे कामं चांगले वाटते.
कोणती कामं मग ते?
म्हणजे हे सगळेच रोडचं काम, बाहेरचं हायवेचं काम सगळे पूर्ण.
BJP करेल. आजपर्यंत विकास त्यांनीच केलेला आहे.
कोणते विकास कामे केले?
सगळे नळाचे, पाण्याचे म्हणा, रस्त्याचे म्हणा, ड्रेनेजचे म्हणा, आरोग्याचे म्हणा, सर्व कामं त्यांनीच केलेले आहेत आणि अजून सुद्धा इथून पुढे त्यांनीच करतील असं संपूर्ण 100% खात्री आहे.
तर राज्यात केंद्रात BJP आहे, राज्यात भाजप आहे, मग Solapur आत का नको? त्यामुळे आपल्याला BJPच पाहिजे.
Solapur साठी काय केलं मग BJP?
Solapur साठी भरपूर काय केलं, रस्ते झाले, ड्रेनेज झाले, लाईट झाले. त्यामुळे हद्दवाढ भागात शेळगीत बघितला तुम्ही भरपूर ठिकाणी आपला डेव्हलप झालेला आहे प्रभाग 2मध्ये, त्यामुळे आम्हाला BJPच पाहिजे.
Solapur सर्वत्र निवडणूक म्हणजे यावेळी भाजप 100च्या पार करेल असं मला अपेक्षा वाटते, कारण सर्वत्र भाजपचं आपले शेळगे भाग जर म्हणलं तर प्रभाग 1 आणि प्रभाग 2, प्रभाग 2मध्ये म्हणलं तर किरण देशमुख मालक आणि कारभारताई आणि शालन शिंदे आणि बनसोडे यांच्या तर उमेदवार असं 99% तर येणार असं अपेक्षा आहे वाटतं.
काय कामं केली त्यांनी?
कामं तर आमचे पूर्ण झोपडपट्टी असो, कुठलाही भाग असो, शेळगीमध्ये 99% विकास झालेला आहे. कारण सर्वत्र रस्ते, ड्रेनेज लाईन, लाईटिंगचं, लाईटचं असू दे, सर्व कामं व्यवस्थित झाले.
अजून काय अपेक्षा?
कसं आहे, यावेळी म्हणजे मालक आमच्या हाकेला धावून कधी बी शेळगीकरण हा आवाज दिले तर मालक त्यांच्या पूर्ण कामाला म्हणजे पाठिंबा देणार असतात. पण प्रत्येक काम असं होण्यासारखं होय आहे.
Solapur चा विकास कोण करेल, काय वाटतं तुम्हाला?
BJP वाले.
BJP वालेच का?
कशाला म्हणजे इथं काय चिखल चिखल सगळं होतं, सगळं सुधारणा केली की भरपूर.
बर. अजून काय केलं?
मग काय संडास बांधून दिले, ड्रेनेज लाईन बनवले, सडक केले, लाईट लावले, अजून का पाहिजे?